घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. आज दिनांक 17 फेब्रुवारी क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथी निमित्त आणि 19 तारखेला रयतेचे राजे छत्रपती शिवरायांच्या जयंतीचे औचित्य साधत महाराष्ट्रातील तमाम सकल मातंग समाज बांधवांना लहुतीर्थ संगमवाडी पुणे येथून आवाहन करण्यात येत आहे की 5 मार्च 2025 रोजी आझाद मैदान मुंबई या ठिकाणी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे राज्य सरकारने पालन करावे या मागणीसह अन्य शासन प्रशासन दरबारी प्रलंबित मागण्यांसाठी मातंग समाजाचे लढवय्ये नेते शंकर भाऊ तडाखे यांनी सकल मातंग समाज यांच्या वतीने मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रसंगी सकल मातंग समाज पुणे शहर अध्यक्ष मीरा बाबा साबळे, सकल मातंग समाज पुणे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे, पप्पू उल्हास तुपे, मानसिंग तडाखे, अनिल भालेराव, ऋषिकेश वाघमारे, राहुल रणदिवे, अनिकेत साळवे, गणेश आदमने, राकेश लोंढे, धनंजय लोंढे, भगवान कासार, सुरेश मोहिते, ओमकार चव्हाण आणि सुमित आयगुळे इत्यादी पदाधिकारी या प्रसंगी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, साथ मराठी न्यूज, लहुतीर्थ संगमवाडी, पुणे.
महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो, आज या भारत मातेला गुलामीच्या बेड्यातून मुक्त करणारे क्रांतिपिता लहुजी वस्ताद यांची पुण्यतिथी आहे. 19 तारखेला छत्रपती शिवरायांची जयंती आहे. मी समाज बांधवांना जाहीर आवाहन करतो, ज्या छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची संकल्पना स्वातंत्र्यामध्ये रूपांतरित करण्याचं पवित्र काम माझ्या लहुजी वस्तादांनी केलं, त्या आज लहुजी बाबांची पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आज आम्ही शपथबद्ध होत आहोत. महाराष्ट्रातल्या तमाम मूळ सकल मातंग समाज बांधवांना जाहीर आव्हान आहे की आज या पुण्यतिथीनिमित्त आणि 19 तारखेच्या छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांनी 19 तारखेला छत्रपती शिवरायांचा फोटो आपल्या घरात लावून जयंती साजरी करावी. आज लहुजी बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्वांनी बांधवांनी बाबांना आज या ठिकाणी आम्ही पुष्पांजली अर्पण करीत आहोत. त्याचप्रमाणे समाज बांधवांनी राज्यभर आज या आमच्या राजाची पुण्यतिथी साजरी करावी. मी जाहीरपणे या ठिकाणी आवाहन करतो की दिनांक 5 मार्च रोजी महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांच्या वतीनं मी मूळ सकल मातंग समाज बांधवांना आवाहन करतो की आझाद मैदान येथे ज्या छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची संकल्पना साकारली, स्वराज्य निर्माण केलं, त्या स्वराज्याची संकल्पना, छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची संकल्पना आमच्या तुमच्या माझ्या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या क्रांतिपिता लहुजी वस्तादांनी त्या संकल्पनेचं रूपांतर स्वातंत्र्यामध्ये केलं आणि भारत मातेला स्वातंत्र्य मिळालं. स्वराज्याची संकल्पना स्मरण करूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत मातेला या ठिकाणी संविधान अर्पण केलेलं आहे. तसेच या संविधानाच्या 1 ऑगस्टला झालेल्या निर्णयानुसार महाराष्ट्रातील 58 जातींना अनुसूचित जाती जमातीच्या त्यांचं वर्गीकरण करून आरक्षण हे मिळालं पाहिजे. हा समतेचा विचार छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि तुमच्या माझ्या क्रांतिपिता लहुजी वस्तादांनी हे स्वप्न साकार केलं आणि म्हणून 1 ऑगस्टला हा निर्णय उच्च न्यायालयानं दिलेला आहे. त्या उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी राज्य सरकारने लवकरात लवकर करावी, अन्यथा अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षण वर्गीकरणाच्या लढ्यामध्ये मातंग समाजाचं खूप मोठं योगदान आहे. उद्या भविष्यात आम्हाला रस्त्यावर उतरून 58 जातींना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करावा लागेल. हीच या ठिकाणी मी सर्व समाज बांधवांना कळकळीची नम्र प्रार्थना करतो आणि 5 मार्चला मुंबई येथे होणाऱ्या आझाद मैदानावरील मोर्चामध्ये आपण सर्वांनी आपली शक्तीनिशी या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद. जय लहुजी.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी, साथ मराठी न्यूज.